Hello everyone, welcome back to the new vlogs. तर आजचा व्हिडिओ आहे मालाड फिश मार्केटचा. हा होलसेल मार्केट आहे आणि इथे मच्छी खूप स्वस्त दरामध्ये भेटते. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व काही सांगणार आहे की मच्छीची रेट्स अँड ऑल. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक शेअर करा. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रॉन्स तुम्ही बघू शकता, त्या प्रॉन्सचा 500 रुपयाला हा वाटा आहे आणि जर बार्गेनिंग केली तर 300 रुपयेपर्यंत ते लोक देतात. आणि हलवा बघा, आम्ही इकडून हलवासुद्धा घेतला, खूप मोठी साईजचा हलवा होता. तर त्या इंस्टाग्रामवरती आम्ही रीलसुद्धा केली आहे, कसे मी कटिंग केलं, तर तुम्ही जाऊन ते पण बघू शकतात. हलवा आहे, पापलेट्स आहेत आणि बोंबीलची साईज तर तुम्ही बघा, बोंबील बघा किती मोठे मोठे बोंबील्स आहेत. आणि 200 रुपयाला हा वाटा आहे. जर तुम्ही बार्गेनिंग केलं तर हा 150 रुपयापर्यंत येतो. तर आम्ही 150 रुपयाला हा बार्गेनिंग करून वाटा घेतला आणि खूप चांगले बोंबील आम्हाला भेटले आणि ताजे आणि चांगले बोंबील होते. आणि कोळंबी बघा इथेच. आणि ही मच्छी तर एकदम वेगळीच होती. ही ॲक्च्युली मच्छी आम्ही खात नाही, पण 500 रुपयाला ती मच्छी होती. आणि हे बघा, माझ्या हिशोबाने तर मला हे कालवा वाटतात, पण I don't know, पण मला कालवाच दिसत आहेत. आणि सुरमई बघा, सुरमई 300 रुपयाला होती. आणि त्याच्यानंतर गर्दी तर एवढी होती की चालायलाच होत नव्हतं आणि लोकं तर घेतच चाललेत मच्छी, कारण की आता पावसाळा येणार आहे तर ती बर्फातली मच्छी असणार आहे, त्याच्यामुळे लोकं आत्ताच मच्छीमध्ये तुटून पडलेत. आणि पापलेट बघा, पापलेट आम्हाला 300ला 12 भेटले आणि अजून पण तुम्ही बार्गेनिंग करून घेऊ शकतात. आणि खूप असे पापलेटचा तर मार्केटच होता. मी 12 पापलेट घेतले 300 रुपयाला, सांगितले होते 500 रुपये. आणि खेकडेसुद्धा होते, खेकडे तर 500 रुपयाला होते 12, पण साईज खूप छोटी असल्यामुळे आम्ही या टायमाला खेकडे घेतले नाही. लास्ट टाईमच आम्ही खेकडे घेतले होते. हे बघा खेकडे आहेत. लास्ट टाईम आम्ही खूप मोठे मोठे खेकडे आणले होते. हा जरा होता पण ते बरोबर नव्हते. आणि अमावस्येच्या टायमाला ते गाबोळीतले खेकडे असतात, तर ते खायची वेगळीच मजा असते. हा सगळा खेकड्यांचा मार्केट होता. तर खूप मस्त बघा खेकडे दाखवतात काकी आपल्याला. आणि सुकी मच्छीसुद्धा होती, जवळा, ओला सुका जवळा, सुके बोंबील. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. Bye, take care.
मोठी पिशवी आणायची दादा.
बर्फच भरलाय.
आया बर्फाचं काही बघ एकट्याने आहे. थंडावा करायला तो बर्फ टाकीत. छोटा वाटा ठेवला ना तर मोठाच दिला.
दोन्ही मिळून काही 300ला भेटले आपल्याला. आणि पापलेट हे कसे? हा, 2000. किती आहेत? किती आहेत? 24.
पण पापलेट बघा आणि मग घ्या, एकदम ताजी आहेत ती. नुसती हातातून घसरतात बघा बघा.
अरे पडला, खरोखर घसरला.
एकदम ताजे आहेत. आताचा माल आहे बिन बर्फाचा तो.
राहू दे, राहू दे.
बोला तुम्ही किती देणार तर?
नको नको आता.
24 पीस 2000. बोला तुम्ही.
आता.